जास्त परताव्याचे आमिष दाखवून ग्राहकांची किंवा लोकांची लूटमार करणारी सिस्पे फिनोलेक्स ही पहिलीच कंपनी नाही. याआधीसुद्धा अनेक कंपन्यांनी जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवून लोकांकडून पैसे लुबाडले. नवीन एक दोन म्हणजे थोड्या दिवस लोकांना विश्वास बसेपर्यंत एकदम सुरळीत असं ह्या कंपन्यांनी काम केलं आणि त्यानंतर त्यां ते हे सगळे पैसे घेऊन पसार झाले. परंतु सिस्पे फिनोलेक्स इंडिया ह्या कंपनीनं जी धोका केलेला आहे किंवा जे काही स्कॅम केलेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणात स्कॅम झालेला आहे. त्याच्यामध्ये गुंतवणूकदारांचे जे पैसे आहेत ते कोट्यावधींमध्ये आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात पैसे हे प्रत्येकी गुंतवणूकदाराचे आहेत. आता सिस्पे फिनोलेक्स इंडिया किंवा इन्फानाईट beacon या कंपनीमध्ये जो गुंतवणूकदार वर्ग आहे तो संपूर्ण सुशिक्षित, संपूर्ण सगळ्या गोष्टी माहीत असणारा, सगळे स्कॅम फ्रॉड कशा पद्धतीने होते याचं नॉलेज असणारा मध्यमवर्गीय लो वर्ग आहे. आता याच्यामध्ये नवीन माहिती समोर येत आहे की सातशेपेक्षा जास्त पोलीस हे या स्कॅममध्ये अडकलेले आहेत. आणि आता ज्यावेळेस याच्यामध्ये गाड गाडगिलकर किंवा नाही का गा सॉरी गाडीलकर म्हणून गाडीलकर आणि त्यांच्या त्यांची जी काही हे होती टीम होती, यांनी ज्यावेळेस पोलिसांमध्ये तक्रार केली की अशा अशा पद्धतीचा स्कॅम चालू आहे आणि ही एक पॉन्झी स्कीम आहे, तुम्ही याचा तपास करा, तर त्यावेळेस तेथील जे पोलीस आयुक्त होते किंवा तिथले जे कर्मचारी होते त्यांनी हा गुन्हा नोंदवून घेतला नाही आणि त्याची जास्त काही दखल घेतली नाही. आणि मग त्यानंतर गाडीलकर ह्यांनी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हा मुद्दा मांडला आणि न्यायालयाचा आदेश मिळाल्यानंतर पोलिसांनी तक्रार ही नोंदवून घेतली. जर पोलिसांनी त्यावेळेसच तक्रार नोंदवून घेतली असती आणि तपास चालू केला असता तर कदाचित हे जे काही मनी लॉन्ड्रिंग झालेलं आहे किंवा जे काही पैशांचा फेर हे हेराफेरी झाली आहे ती आपल्याला किंवा नाही का पोलिसांना थांबवता आली असती. आता ज्यावेळेस सुप्यामध्ये इन्फानाईट beacon multi-state cooperative संस्था ह्याचे उद्घाटन समारंभ पार पडला त्यावेळेस इतका लोकांमध्ये ह्या कंपनीविषयीचा क्रेज होता, कारण की डोळ्यावरती लालसेचं जे पडदा होता तो होता आणि प्रत्येकाला सात टक्के, आठ टक्के, नऊ टक्के, दहा टक्के परतावा दर महिन्याला आपल्या अकाउंटला येतोय हे दिसत होतं आणि त्यामुळं लोकांनी फक्त आणि फक्त पैसेच टाकत गेलेले आहेत असं झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट की लोक जास्त ह्या गोष्टीच्या आहारी कधी गेले किंवा म्हणजे कसं असतं ना, ज्यावेळेस आपण आता ही हा फ्रॉड आहे आणि ही कंपनी कधी ना कधी पळून जाणार आहे हे प्रत्येक ज्यांनीसुद्धा ह्या सिस्पे फिनोलेक्स किंवा इन्फानाईटमध्ये पैसे गुंतवलेत ना त्यांना हे माहितीच होतं. परंतु काय झालेलं की आता ही इतक्या दिवस चालली आणि आता अजून थोड्या दिवस चालली, सात आठ महिन्यामध्ये तर आपण लावलेली रक्कम आपल्याला भेटेल आणि त्यानंतर आपल्याला थोडाफार जरी परतावा मिळाला तरी आपण फायद्यात आहोत असा विचार करून अनेक लोकांनी याच्यामध्ये पैसे टाकले आणि कमीत कमी अजून दोन वर्ष तरी हिला काही होणार नाही असा ग्रह किंवा असा विश्वास ह्या कंपनीला म्हणजे नागरिकांच्या किंवा गुंतवणूकदारांच्या मनामध्ये निर्माण करण्यात यश आलं होतं आणि ह्या ह्याच गोष्टीला सर्व गुंतवणूकदार बळी बळी पडलेत. आता कधी कधी काय होतं, आपल्याला माहीत असतं की ही चुकीची म्हणजे ही या इथे धोका आहे किंवा आपण ह्या इथं खड्डा आहे ना, आपण चालता चालता ह्या खड्ड्यात पडू शकतो. परंतु जर एखाद्या चांगल्या व्यक्तीने येऊन किंवा मोठ्या एखाद्या चांगल्या व्यक्तीने येऊन जर आपल्याला सांगितलं की नाही, तू उडी मारून तर बघ, एक एक टक्का पडण्याचे चान्स आहेत पण नव्याण्णव टक्के तू पुढं जाऊ शकतो, तर आपण ती गोष्ट करायला तयार होतो. तसंच ज्यावेळेस सुप्यामध्ये ही मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँक पतसंस्था इन्फानाईटची चालू झाली त्यावेळेस माननीय खासदार आपले निलेश लंके आणि D Y S P Bhosale ह्यांच्या भाषणानं लोकांच्या डायरेक्ट काळजात घात केला आणि डायरेक्ट काळजामध्ये कोरलं, लोकांच्या डोक्यामध्ये कोरलं की नाही, इथं पैसा टाकायचा आहे आणि ही कंपनी आपला पैसा वाढवून देणार आहे. आणि त्यांच्या भाषणामुळं शक्यतो फक्त आणि फक्त की आमदार सांगतोय, खासदार सांगतोय, निलेश लंके सांगतोय म्हणजे ह्या कंपनीचं काहीतरी ग्रोथ आहे, काहीतरी माहिती काढून ह्यांनी भाषणामध्ये ह्या कंपनीत तुम्ही पैसे टाका आणि ह्या कंपनीमध्ये ग्रोथ आहे असं सांगितलं आहे म्हटल्यावर काहीतरी आहे. ह्या दृष्टिकोनामुळे किंवा ह्या भाषणामुळे, फक्त आणि फक्त ह्याच भाषणामुळे ही त्यांची जी मार्केटिंग स्ट्रॅटजी होती ती सक्सेसफुल झाली आणि त्यांनी जवळजवळ एप्रिल एप्रिल महिन्यापर्यंत, जानेवारीपासून एप्रिल महिन्यापर्यंत आणि ज्यावेळेस सुप्यामध्ये हे क मल्टीस्टेट कॉ म्हणजे जी पतसंस्था त्यांनी ओपन केली त्याचं उद्घाटन झालं, निलेश लंकेनं भाषण केलं, डी वाय एस पीनं भाषण केलं, त्यामुळे लोकांनी त्याच्यामध्ये जे पैसे होते ना ते ज्याचे दहा होते त्यांनी वीस केले, ज्यांनी लावले नव्हते त्यांनी लावले, एखाद्याने कर्ज काढून लावले, कुणी कसे लावले कुणी कसे लावले, परंतु तिथं पैसे लावले. आणि आता ह्यांचं असं पण आलं आहे की ह्यांना सावेडी नगरमध्ये सावेडी पाईपलाईन रोड सावेडीला ह्यांना दुसरी पतसंस्था ओपन करायची होती, त्यानंतर खराडीला ओप केलीच आहे, परंतु अजून एक ओपन करायची होती. आत्तामध्ये एकवीस जूनला त्यांना काहीतरी करायचं होतं ह्या सगळ्या गोष्टी, परंतु एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच याचं हे डगमगीला आलं आणि तिथून पुढं याचा ट्रेडही पडणं बंद झालं आणि पैसे येणे बंद झालं आणि सगळंच हे लुटमार करून हे पळून गेले असंच आहे. परंतु आता जर सायबर क्राईम किंवा सायबर गुन्हे शाखा जी असते ह्या लोकांनी जर ह्या गोष्टीचा चांगला तपास केला तर ते आय बऱ्याचशा काही गोष्टी असतात त्या त्यावरून हे लोक ट्रॅक करता येऊ शकतात. इथं माहीत आहे धडधडीत की कोणी गुन्हा केला आहे, कसा कसा केला, कशी मनी लॉन्ड्रिंग करण्यात आली, कुठल्या बँकेच्या खात्यावर पैसे गुंतवणूकदारांनी टाकले होते, त्यानंतर ते पैसे कुठं गेले, हे सगळं माहिती सायबर क्राईम काढू शकतं. परंतु हे का काढत नाही आहे किंवा ही तक्रार जी आहे ती पटकन का घेतली जात नाही हेच कळत नाही आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांचा पैसा याच्यात गुंतलेला आहे, खूप लोकांना त्या पैशाची अतोनात गरज आहे, जिकडून हा पैसा उचलला आहे तिकडं काही लोकांना पैसा भरायचा आहे. मग सरकार म्हणा किंवा पोलीस कर्मचारी ह्या गो गोष्टीचा पटकन असा किंवा पटकन असा निर्णय का घेत नाही आहे किंवा पटकन अशी याच्याबद्दलची जी कारवाई आहे ती फास्ट का करत नाही आहे हा सुद्धा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जे एम एफ लोक आहेत त्यांचे अटकपूर्व जामीन कसे मंजूर होतात, त्यांच्यासाठी कोण लढतंय, त्यांचे सल्लागार कोण आहेत, इथं गुंतवणूकदाराच्या बाजूने उभं राहायला कोणीच का नाही आहे. म्हणजे सगळे मा जिथं पैसा बोलतो तिथंच सगळे लोक जातात की काय असं आहे. तर आता फक्त याच्यामध्ये सरकारनं लक्ष घातलं पाहिजे आणि जे खरंच लोकांचे पैसे गुंतलेले आहेत ते पटकन निघले पाहिजे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुमची काय प्रतिक्रिया आहे ती खाली कमेंट करून नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा.